राहुल गांधी यांच्या विरोधात अभद्र बोलणारे आमदार संजय गायकवाड यांच्या निषेधार्थ सांगली जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं निषेध व्यक्त करून त्यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. अखिल भारतीय काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी अभद्र आणि अर्वाच्य शब्दात बोलून टीका केली होती. अशा या वाचाळवीर बेभान सुटलेल्या आमदाराविरोधात सांगली जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष शैलजाभाभी पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध व्यक्त करण्यात आला. भारत देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या गांधी परिवाराबद्दल कोणीही अभद्र आणि अर्वाच्य बोलू नये. संपूर्ण भारत देशाच्या निर्मितीसाठी गांधी परिवाराचे मोठे योगदान आहे. अशा परिवारातील आणि देशातील प्रमुख जबाबदार व्यक्ती श्री राहुलजी गांधी यांच्याबाबत बोलणारे संजय गायकवाड यांना जनता धडा शिकवेल, अशी प्रतिक्रिया शैलजाभाभी पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी सांगली शहर जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षा करुणा सॅमसन, जिजाऊ ब्रिगेड महिला मंडळाच्या आशा पाटील, माजी सरपंच कविता बोंद्रे, माजी सरपंच शोभा चव्हाण, माजी नगरसेविका शुभांगी साळुंखे, कविता नागे, अनुराधा पाटील, शुभांगी कांबळे, आरती गुरव, शमशादबी नायकवडी, शोभा विधाते, एस्तर कोनेसागर, सुमन कांबळे आदी महिला पदाधिकारी भगिनी उपस्थित होत्या.
झालेलं आहे. आता सध्या राहुल गांधी
हे पुरुष सगळे मागे थांबा.
जे काम करतायत ते बघून आता सगळ्यांना काहीतरी त्यांच्या विरोधात करण्याचं काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी परविंदर सिंगने राहुल गांधींना जिभे मारले पाहिजे असं म्हणतो.
जरा मागणं घे, मागणं घे. पुरुष मागे थांबा.
त्याचबरोबर संजय गायकवाड म्हणतो की त्यांची जीभ कापा. मला असं म्हणायचं आहे की आजच्या ह्या काळामध्ये हे असे बोलणं आणि हे असं करणं हे अतिशय खालच्या दर्जाचं म्हणजे नीच वृत्तीचं काम आहे. आणि असं म्हणण्यानं उलट कुणाचं काही वाईट होणार नाही. उलट असं म्हणण्यानं असं होईल की काँग्रेस आणखीन जोरात निवडून येईल आणि त्यांना त्यांची योग्य ती जागा काँग्रेस नक्की दाखवेल. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी जे वक्तव्य केलं राहुल गांधींच्या बाबतीत हे अतिशय म्हणजे काय म्हणतो आपण निंदनीय आहे आणि अतिशय खालच्या दर्जाचं आहे. आजपर्यंत इतक्या इतिहासामध्ये असं कुणीच वक्तव्य केलं नव्हतं, पण त्यांनी त्या त्या पक्षाच्या लोकांनाही त्याची जाणीव पाहिजे की एवढ्या खालच्या पद्धतीनं जे ते निवेदन करतात आणि बोलतात त्यांना त्याची शिक्षा करण्याची खरं म्हणजे त्यांची आज त्यांनी त्यांना शिक्षा केली पाहिजे. उद्या काँग्रेसच्या किंवा इतर पक्षांनी जर त्यांना असं काय म्हटलं तर त्यांना किती वाईट वाटेल किंवा काय वाटेल ह्याचा त्यांनी विचार करावा आणि त्यांनी त्या लोकांना अशा पद्धतीने समज दिली पाहिजे की अशा पद्धतीचं वर्तन केलं तर मात्र काँग्रेसवाले कुठल्याही परिस्थितीत गप्प बसणार नाहीत. एवढंच आम्ही ह्या प्रसंगी आज आम्ही इथं त्यांच्या पद्धतीने त्यांचा निषेध व्यक्त केला आणि त्यांच्या संजय गायकवाडच्या प्रतिमेला जोडा मारो आंदोलन केलं. आणि परमिंदर सिंगांचा आम्ही निषेध करतो आणि त्यांचा निषेध करून त्यांना ह्याच्या पुढच्या काळामध्ये सर्व लोकांनी कुणीही त्यांना विचारात न घेता सर्व जनतेने त्यांचा निषेध करावा आणि त्यांची निंदा व्हावी आणि ती त्यांनी बघावी, एवढीच आमची सगळ्यांची सर्व महिलांची इच्छा आहे की निंदा हे काय असतं ते निंदा झाल्यावर त्या त्या व्यक्तीला करतं आणि जीवे मारण्याचा जो अधिकार आहे तो कुणी कुणाला दिलेला नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं.